माझे नाव आदिती ज्ञानेश्वर डोंगरे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर उमेश मोहिते यांच्या आपण सारे या कविता संग्रहातील बाबा माझे ही कविता सादर करीत आहे. बाबा माझे खूपच छान, लोक देतात त्यांना मान, वाटते मला त्यांचा भारी अभिमान, आहेतच बाबा माझे इतके महान. नसते मला कमी काही, मी ते नेहमी मागेन तेही, घेतात माझी काळजी अगदी छान, आहेतच बाबा माझे इतके महान. लाडाने मला म्हणून राजी करून घेतात अभ्यास माझा, म्हणून वर्गात भेटतो मला मान, आहेतच बाबा माझे इतके छान. देतात महत्त्व करण्या कष्ट, चुकले मी तरी बोलतात स्पष्ट, देतात धडे अगदी लहान सहान, आहेतच बाबा माझे इतके महान. होऊ मोठी उद्या मोठी करू पूर्ण त्यांची गोष्ट, पाठीशी त्यांचा आशीर्वाद छान, आहेतच बाबा माझे इतके महान. आहेत.